नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय दहावीच्या वर्गाची सुरुवात केलेली आहे आणि दहावीच्या वर्गामध्ये पहिला जो लेसन आहे आपला तो आहे linear equation in two variables. आता हे linear equation in two variables म्हणजे काय ते आपण आजच्या टॉपिकमध्ये इंट्रोडक्शन बघणार आहे. पण त्याआधी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण नक्की लाईक करा. चला तर मग बघू आपण linear equation in two variables म्हणजे काय. आता लिनियर इक्वेशन म्हणजे काय? लिनियर इक्वेशन्स म्हणजे असे इक्वेशन्स असतात की ज्याची रेस टू पॉवर हे काय असली पाहिजे, वन असली पाहिजे. म्हणजे जे व्हेरिएबल्स असतात त्यांची रेस टू पॉवर he one असली पाहिजे. दुसरी गोष्ट, इन टू व्हेरिएबल सांगितलेले आहेत म्हणजे यामध्ये काय असणार आहेत, आपले दोन व्हेरिएबल असणार आहेत. आता त्याचा जो जनरल फॉर्म आहे तो काय आहे बघा, तर a x plus b y plus c is equals to zero. आता तुम्ही म्हणाल यामध्ये तीन व्हेरिएबल आहेत, तर हे तीन व्हेरिएबल नाही आहेत, तर ए बी सी हे आपण काय घेणार आहे, नंबर्स असतात. आणि जे एक्स आणि वाय म्हणजे व्हेरिएबल्स मध्ये आपण तुम्ही कोणतेही व्हेरिएबल्स घेऊ शकता, जसं की ए टू झेड मधले A B C D E F L M N M काहीही घेऊ शकता. आता इथं काय असणार आहे बघा तुमचं, तर एक्स हा एक व्हेरिएबल आहे आणि वाय हा पण काय आहे तुमचा एक व्हेरिएबल आहे. पण यामध्ये बघा एक्स ची रेस टू पॉवर किती आहे, एक आहे, आणि वाय ची रेस टू पॉवर पण किती आहे तुमची, एक आहे. पण या इक्वेशन मध्ये ऍट अ टाइम ए हा झिरो नसला पाहिजे आणि त्याच वेळेला बी हा सुद्धा झिरो नसला पाहिजे. म्हणजेच काय, तर ए ची व्हॅल्यू जर झिरो टाकली तर ही होल व्हॅल्यू झिरो होईल, इथं बी ची व्हॅल्यू टाकली तर बी ची व्हॅल्यू झिरो होईल आणि फक्त राहता राहील काय, कॉन्स्टंट नंबर, म्हणजे व्हेरिएबल्स राहणार नाहीत. म्हणजे हे आपलं काय होणार नाही, लिनियर इक्वेशन होणार नाही. कधी, ज्या वेळेला ए ची व्हॅल्यू झिरो म्हणजे zero x plus zero y plus c is equals to zero असेल त्यावेळेला हे लिनियर इक्वेशन असणार नाही. Four x plus three y plus six is equals to zero हे लिनियर इक्वेशन आहे का? आहे. का? ए म्हणजेच किती आहे आपला, तर फोर आहे, बी किती आहे आपला, थ्री आहे आणि सी किती आहे आपला, तर सिक्स आहे. आता लिनियर इक्वेशन मध्ये प्लस मायनस म्हणजे मायनस मायनसचे साईन असू शकतात का, तर हो, मायनस पण आपण यूज करू शकतो. म्हणजेच असं पण इक्वेशन येऊ शकतो बघा, two x minus four y plus three is equals to zero. म्हणजे हा जो नंबर आहे बी चा तो काय आहे, b is equals to minus four आहे. म्हणजेच नंबरला मायनस साईन असू शकतं. फक्त काय कंडिशन्स आहेत आपल्या, तर एक्स रेस टू वन असला पाहिजे, वाय रेस टू वन असला पाहिजे आणि दुसरी गोष्ट ए आणि बी एकाच वेळेला झिरो नसले पाहिजेत, तरच ते इक्वेशन काय होतं आपलं, तर linear equation in two variables होतो. आता आपण बघतोय बुक्स मधला पेज नंबर वन वरती एक चार्ट दिलेला आहे आणि त्या चार्ट मध्ये आपल्याला असं विचारलेलं आहे की लिनियर इक्वेशन आहे की नाही आणि ते कशावरून ओळखायचं मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, पहिले इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला. आता इथं काय दिलेलं आहे, ह्या ब्लॉक्समध्ये आपल्याला इक्वेशन दिलेले आहेत linear equation in two variables आणि इकडे जो चार्ट दिलेला आहे त्यामध्ये काय सांगितलंय, is the equation a linear equation in two variables. म्हणजे हे जे दिलेले इक्वेशन आहे ते लिनियर इक्वेशन आहेत का, असेल तर येस, नसेल तर नो. आता बघा, पहिलं जे इक्वेशन दिलेलं आहे तो फॉर्म बघा काय दिलेला आहे आपल्याला, तर four m plus three n is equals to twelve दिलेलं आहे. ठीक आहे, आपण जर फॉर्मॅट बघितला तो काय होता बघा, तर x plus b y plus c is equals to zero. तर आता तुम्ही म्हणाल तर ट्वेल्व हा इक्वल साईनच्या पलीकडे आहे, म्हणजे हे लिनियर इक्वेशन असणार आहे का, तर येस. का, तर बघा four m plus three n आणि हा जो ट्वेल्व होता तो इक्वल साईनच्या पलीकडे होता, तो इक्वल साईनच्या ह्या साईडला आल्यानंतर तो काय होतो तर मायनस होतो, म्हणून इथं काय येणार आहे minus twelve is equals to zero. आणि हा जो फॉर्मॅट आहे तो आहे बघा a x plus b y plus c. फक्त इथं आपल्याला व्हेरिएबल्स एम आणि एन मध्ये आहेत, म्हणजे एक्स दिलेला नाहीये, इथं वाय दिलेला नाहीये, इथं एक्सच्या जागेला एम दिलेला आहे, वायच्या जागेला एन दिलेला आहे. आणि हे मी मगाशीच सांगितलं की मायनस साइन्स मध्ये पण आपण इक्वेशन्स लिहू शकतो, म्हणून हे दिलेलं जे इक्वेशन आहे ते काय आहे, हे लिनियर इक्वेशन आहे. येस. आता दुसरं इक्वेशन आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर three x square minus seven y is equals to thirteen. आता यामध्ये टू व्हेरिएबल्स आहेत का, तर आहेत. तर बघा पहिला व्हेरिएबल एक्स आहे, दुसरा व्हेरिएबल वाय आहे, पण आपली दुसरी एक कंडिशन आहे की रेस टू पॉवर ही काय असली पाहिजे, वन असली पाहिजे. आणि इथं दिलेली जी रेस टू पॉवर आहे ती किती आहे आपली, टू आहे, त्यामुळे हे लिनियर इक्वेशन असणार आहे का, तर नाही, नो. ठीक आहे. आता बघा पुढचं इक्वेशन, थर्ड वन इक्वेशन मध्ये काय दिलेलं आहे, तर root two x minus root five y is equals to sixteen दिलेलं आहे. ठीक आहे. आता इथं व्हेरिएबल नंबरिंग मध्ये तुम्हाला irrational number, rational number, fraction, decimal fraction असा कुठलाही नंबर चालतो, त्यामुळं रूट टू आणि रूट फायचा काही इथं संबंध येणार नाहीये. फक्त आपल्याला बघायचं काय आहे तर एक्स आणि वाय बघायचे. इथं दोन व्हेरिएबल्स दिलेले आहेत आणि याची दोघांची रेस टू पॉवर किती आहे, वन आहे. म्हणजेच हे दिलेले इक्वेशन हे काय असणार आहे आपलं, तर लिनियर इक्वेशन असणार आहे. आणि हे जो सिक्स्टीन आहे तो इकडे आल्यानंतर मायनस सिक्स्टीन होणार आहे, त्याच्यामुळे हे जे गिव्हन इक्वेशन आहे ते आपलं काय असणार आहे, लिनियर इक्वेशन असणार आहे. फोर्थ वन क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे बघा, तर इथं झिरो एक्स दिलेलं आहे plus six y minus three is equals to zero दिलेलं आहे. आता झिरो एक्स म्हणजेच मी मगाशी सांगितलं की ऍट अ टाइम म्हणजे एकाच वेळेला एक्स आणि वाय चे जे कोइफिशियंट्स आहेत ते झिरो नसले पाहिजेत, म्हणजे ए आणि बी एकाच वेळेला झिरो नसला पाहिजे, एकवर एकवर असतील तरीही ते लिनियर इक्वेशन असू शकतं. म्हणून हे जे गिव्हन इक्वेशन आहे ते काय होईल बघा आपलं, six y minus three is equals to zero आणि ए ची व्हॅल्यू झिरो आहे तरी हे इक्वेशन्स काय असणार आहे आपलं, असणार आहे, लिनियर इक्वेशन असणार आहे, कारण रेस टू पॉवर किती आहे याची वन आहे आणि ए ची व्हॅल्यू आपण झिरो घेऊ शकतो. त्याच पद्धतीने इथे बघा zero point three x plus zero y minus thirty six is equal to zero. आता परत एकदा इथं काय आलेलं आहे आपलं झिरो वाय आलेलं आहे, पण रेस टू पॉवर दोघांची पण किती आहे वन आहे आणि एका एका वेळेला ए किंवा बी झिरो असू शकतो, म्हणून हे पाचवं इक्वेशन पण काय असणार आहे लिनियर इक्वेशन असणार आहे. Four upon x plus five upon y is equals to four असं इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला. आता एक्स ची जर रेस टू पॉवर बघितली तर इथं काय होईल बघा, फोर हा डिनॉमिनेटर मध्ये होता, जर न्यूमरेटर मध्ये गेला तर त्याची रेस टू पॉवर ही काय होईल मायनस वन होईल, plus five y raise to minus one is equals to four. आता इथं दोघांचे व्हेरिएबल्स तर दोन आहेत एक्स आणि वाय, पण रेस टू पॉवर ह्या काय आहेत आपल्या मायनस वन आहेत, आपल्याला पाहिजेत काय तर पॉझिटिव्ह वन पाहिजे, म्हणजे हे दिलेले इक्वेशन हे काय असणार आहे लिनियर इक्वेशन नसणार आहे, नो. पुढचा क्वेश्चन बघतोय आपण. फोर पुढच्या क्वेश्चन्स मध्ये बघा तर four x y minus five y minus eight is equals to zero दिलेले आहे. पण आता इथं जे डिग्री दिलेली आहे तर डिग्री ज्या वेळेला काउंट करतो एकाच वेळेला एक्स आणि वाय एकत्र आला असेल तर आपण काय करतो ह्याची रेस टू पॉवर वन आहे, ह्याची रेस टू पॉवर वन आहे, म्हणजेच one plus one is equals to किती असतं टू, म्हणजेच इथं जी डिग्री झालेली आहे ती आपली टू डिग्री झालेली आहे. म्हणजेच हा जो सेव्हन्थ वन क्वेश्चन आहे तो पण काय असणार आहे no, it's not a linear equation in two variables. आता आपण काय बघितलं तर linear equation in two variables म्हणजे काय हे बघितलेलं आहे. आता जो बघणार आहे तो आहे आपण सायमल्टेनियस इक्वेशन्स म्हणजे काय. तर सायमल्टेनियस इक्वेशन्स म्हणजे काय, ऍट अ टाइम आपण दोन इक्वेशन सॉल्व्ह करू शकतो किंवा दोन इक्वेशन जेव्हा सोडवतो त्या दोन इक्वेशन्सला आपण काय म्हणतो तर सायमल्टेनियस इक्वेशन्स असं म्हणतात. आता हे सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करण्याच्या दोन मेथड्स आहेत, एक आहे आपली इलिमिनेशन मेथड आणि दुसरी आहे आपली सबस्टिट्यूशन मेथड. आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण इलिमिनेशन मेथड शिकणार आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण तर सबस्टिट्यूशन मेथड टाकणार आहे. तर बघा इलिमिनेशन मेथड्स कशी यूज करायची. Solve the following simultaneous equation हा आपला क्वेश्चन आहे. क्वेश्चन मध्ये बघा five x minus three y is equals to eight हा फर्स्ट इक्वेशन म्हणू शकतो आपण याला. दुसऱ्या इक्वेशन मध्ये काय सांगितलेलं आहे बघा three x plus y is equals to two हे आपलं काय दिलेलं आहे दुसरं इक्वेशन दिलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय तर एक्स चा कोइफिशियंट आणि एक्स चा कोइफिशियंट म्हणजे दोन्ही इक्वेशन कम्पेअर करायचे आणि दोघांचे जो कोइफिशियंट असतात म्हणजे ए ची जी व्हॅल्यू असते ती कम्पेअर करायची. आता इथं ए ची व्हॅल्यू किती आहे फाय आहे, इथं ए ची व्हॅल्यू किती आहे आपली तर थ्री आहे. नेक्स्ट वाय ची व्हॅल्यू जर कम्पेअर केली म्हणजे वाय चे जे कोइफिशियंट्स असतात ते जर कम्पेअर केले तर इथं बघा मायनस थ्री आहे आणि ज्या वेळेला देत नाहीत, ज्या वेळेला कोइफिशियंट देत नाहीत त्यावेळेला कोइफिशियंट हा किती असतो तर वन असतो. त्यामुळे आता आपल्याला काय करायचंय बघा, एक तर एक्स चे कोइफिशियंट सेम करायचे किंवा वाय चे कोइफिशियंट सेम करायचे. आता आपण एक्स चे जर कोइफिशियंट सेम केले तर आपल्याला काय करायला लागेल बघा, ह्या थ्रीनी ह्या होल इक्वेशन्सला मल्टिप्लाय करायला लागेल आणि ह्या फायनी ह्या होल इक्वेशन्सला मल्टिप्लाय करायला लागेल. पण पण जर आपण y चा विचार केला तर y च्या विचारामध्ये काय होतं बघा, तर इथं y ला फक्त थ्री आहे आणि इथं किती आहे? वन आहे. म्हणजे या इक्वेशनला फक्त थ्री नी मल्टिप्लाय केलं तर ह्या इक्वेशन मध्ये इथं थ्री वाय येऊ शकतं, कारण वन नी मल्टिप्लाय करायची गरज नाही, कारण थ्री वन चा थ्रीच राहणार आहे. आणि इथं काय होणार आहे तुमचं? थ्री वन चा थ्री, म्हणजे ह्या पूर्ण इक्वेशनला आपण काय करणार आहे तर ह्या थ्री नी मल्टिप्लाय करणार आहे. का करणार आहे ते कळालं का तुम्हाला? कारण आपल्याला y चे कोएफिशियंट हे काय पाहिजेत? सेम पाहिजेत, म्हणून आपण काय केलेलं आहे तर ह्या वरच्या थ्रीनी या होल इक्वेशनला थ्रीनी मल्टिप्लाय केलेलं आहे. आता बघा काय करणार आहे आपण, तर equation two equation two multiply by कितीने multiply केले आपण? थ्रीनी. ठीक आहे, आता थ्रीनी मल्टिप्लाय केल्यानंतर इक्वेशन्स काय तयार होईल बघा, तर थ्री इंटू हे थ्री एक्स हे प्लस तसंच राहणार आहे, परत एकदा थ्री इंटू हे वाय राहणार आहे is equals to three into हे टू घेणार आहे आपण. आता हे मल्टिप्लाय केल्यानंतर नवीन जे इक्वेशन येईल ते काय होईल बघा, थ्री इंटू थ्री म्हणजेच किती झालेले आहेत? नाईन एक्स झालेले आहेत, प्लस थ्री इंटू वाय म्हणजे थ्री वाय झालेले आहेत, आणि थ्री टू चा किती येणार आहे आपलं? सिक्स. म्हणजे हे इक्वेशन आपलं काय होणार आहे? Number three. आता आपल्याला सॉल्व्ह करताना काय करायचं आहे तर नंबर इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर थ्री हे दोन इक्वेशन्स आपल्याला काय करायचे तर यामध्ये घ्यायचे आहेत. तर आपण काय करणार आहे बघा, तर कंपॅरिझन्स करायचे. आता इथे बघा प्लस थ्री वाय आणि मायनस थ्री वाय असं जर असेल तर आता थ्री वाय मधून हे थ्री वाय जातात, म्हणजे व्हॅल्यू काय होती आपली? झिरो होती. मग अशा वेळेला जर आपण इथे प्लस साईन दिलं तर ह्याच्यावर काही इफेक्ट होतो का? नाही होत. म्हणजेच ज्या वेळेला एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह नंबर येतो त्यावेळेला आपण काय करणार आहे तर प्लस साईन करणार आहे. म्हणजेच हे लक्षात ठेवा, ही ट्रिक आहे आपली. तर म्हणजे तिथं काय करणार आहे, equation one and three adding adding equation one and three असंही लिहिलं तरी चालेल. आता इक्वेशन वन काय होतं आपलं तर five x minus three y is equals to eight, plus sign दिलेलं आहे आपण. दुसरं इक्वेशन आहे आपलं nine x plus three y is equals to six. आता इथं बघा सॉल्व्ह करताना आपल्याला ऍडिशन करायचे आणि ऍडिशन ज्या वेळेला करतो त्यावेळेला साईन चेंज होत नाहीत, त्यामुळे डायरेक्टली सॉल्व्ह करू शकतो. इथं बघा नाईन प्लस फाय म्हणजेच किती होतात आपले तर फोर्टीन एक्स आलेले आहेत. इथं मायनस थ्री एक्स थ्री वाय आणि प्लस थ्री वाय म्हणजे प्लस मायनस काय होतं गेट कॅन्सल झालेले आहे, म्हणजे याची व्हॅल्यू पूर्ण काय झालेली आहे झिरो झालेली आहे. इथं बघा सिक्स प्लस एट म्हणजे परत किती आलेले आहेत आपले फोर्टीन आलेले आहेत. आता linear equation in one variable कसे सॉल्व्ह करायचे ते आपण बघितलेलेच आहेत मागच्या व्हिडिओमध्ये, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल, जेणेकरून तुम्हाला linear equation in one variable कसे सॉल्व्ह करतात हे तुम्हाला कळेल. आता इथं बघा हा एक्स इथंच राहील, इथं काय होईल आपलं फोर्टीन अपॉन फोर्टीन होईल, म्हणजेच फोर्टीननी फोर्टीनला डिवाइड करायचंय. आता इथं आडव्या पद्धतीनं भागाकार आलेला आहे आणि आडव्या पद्धतीनं भागाकार कसा करायचा त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर इथं बघा फोर्टीन वन जा फोर्टीन म्हणजेच किती आलेलं आहे आपलं, तर एक्स is equals to किती आलेलं आहे, वन आलेलं आहे. आता काय करायचंय आपल्याला, हे जे वन आलेलं आहे, आपले तीन इक्वेशन्स आहेत, ह्या तिन्ही इक्वेशन्स मधल्या कुठल्याही इक्वेशन मध्ये ती व्हॅल्यू आपण काय करू शकतो, सबस्टिट्यूट करू शकतो. आता मी काय करणार आहे, तर इक्वेशन नंबर टू मध्ये टाकणार आहे. म्हणजेच काय करणार आहे, तर x is equals to one put in equation two. आता काय होईल बघा, आपलं इक्वेशन काय आहे ते लिहून घ्या आधी, three x plus y is equals to two. आता एक्स is equals to किती आहे आपलं, तर वन आहे, म्हणजे जिथं एक्स आहे तिथं ती व्हॅल्यू काय करणार आहे आपण, सबस्टिट्यूट करणार आहे. म्हणजे तिथं काय होईल बघा, three into one plus y is equals to two आलेले, म्हणजेच y is equals to two आणि इथं जे होतं प्लस थ्री, थ्री वन जा थ्रीच असणार आहे. आता हे प्लस थ्री होतं ते इक्वल साईनच्या पलीकडे गेल्यानंतर काय होणार आहे, मायनस थ्री होणार आहे. म्हणून y is equals to two minus three, y is equals to. आता इथं परत आता बेरज बेरीज आणि वजाबाकीतील चिन्हांचे नियम, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघून घ्या. आता इथं प्लस आणि मायनस आहे, प्लस मायनस असेल तर आपण काय करतो, मायनस करतो आणि जे बिगेस्ट नंबरला साईन आहे ते आन्सरला देतो. म्हणजे तिथलं जे आन्सर असणार आहे ते काय असणार आहे, मायनस वन असणार आहे. म्हणजेच सायमल्टेनियस इक्वेशन्स मध्ये याचे जे व्हॅल्यूज असणार आहेत ते काय असणार आहे, x comma y is equals to किती असणार आहे, एक्स ची व्हॅल्यू वन आलेली आहे आणि वाय ची व्हॅल्यू काय असणार आहे, मायनस वन. म्हणजेच लिहिताना फर्स्ट एक्स लिहायचं आहे आणि then minus one लिहायचं आहे. हे आपलं काय असणार आहे, या इक्वेशनचं सोल्युशन असणार आहे. आजचा व्हिडिओ इथं संपलेला आहे. आज आपण एलिमिनेशन मेथड बघितलेली आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सबस्टिट्यूशन मेथड बघणार आहे. त्यामुळे असेच व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.